नमस्कार मित्रांनो, आपण पाहणार आहोत एकोणीसशे सत्त्याण्णवमधील इयत्ता चौथीतील देवगिरी हा धडा. देवगिरी. औरंगाबादहून आपण वेरूळच्या लेण्यांकडे जायला निघालो की वाटेतच दौलताबाद लागते. ही वाट किती नागमोडी आणि वळणावळणाची आहे. हा समोर किल्ला पहा, तो किती उंचीवर आहे, पाहिलात? खरं म्हणजे हा किल्ला मुळी बांधलेला नसून या प्रचंड काळ्या डोंगराच्या पोटात जणू तो कोरलेला असावा असं वाटतं. पुढे जसे जसे या ठिकाणी राजे महाराजे आले तसे तसे त्यांनी या किल्ल्याच्या मजबूतीसाठी तटबंदी अधिक भक्कम केल्या. दौलताबादेचेच जुने नाव होते देवगिरी. आता या किल्ल्याकडे पहा, किती पडझड झालेली आहे या किल्ल्याची. हा पहा तटाचा पडलेला भाग. हा तट सहाशे वर्षापूर्वी बांधला होता. तटाची भिंतच तेरा फूट रुंद आहे. सर्वात बाहेरची तट किती लांब असेल बरे? तब्बल तीन मैल, चार दशांश पन्नास किमी. एकात एक असे तीन तट येथे आहेत. त्यांना बारकोट, मारकोट आणि काळकोट असे म्हणतात. किल्ल्याच्या चारही बाजूंना चार मोठ्या वेशी आहेत. त्यांना मक्का दरवाजा, रोजा दरवाजा अशी नावे दिली आहेत. तीस फूट उंचीच्या प्रचंड वेशीतून अंबारीसह हत्ती सहज जाईल. वेशींची ती प्रचंड महाद्वारे पाहिलीत ना? महाद्वारातील लोखंडाच्या जाड पत्र्यांवर मोठे मोठे अणकुचीदार खिळे ठोकले आहेत. शत्रूच्या हत्तींनी धडक मारली तर दार उघडू नये म्हणून ही सोय. रात्री ही महाद्वारे आतून बंद करायची. भले मोठे आगळ सरकवून जाडजूड लोखंडी साखळदंड अडकवला की संपूर्ण किल्ला पोलादी पेटीत ठेवल्याप्रमाणे एकजात बंद. वेशीच्या पलीकडे जो उंचच उंच मनोरा दिसतो आहे ना, त्याचे नाव आहे चांद मिनार. हा जुना नागरखाना. येथे दररोज चौघडा वाजत असे. कालिका देवीचे देऊळही जवळच आहे. ते पाहिल्यावर प्राचीन काळची आठवण येते. पलीकडे तो हौद दिसतो आहे ना, त्याचे नाव आहे हत्ती हौद. हत्तींना पाणी पिण्यासाठी, डुंबण्यासाठी हा प्रचंड हौद बांधला असे म्हणतात. हा चीनी महाल. एकेकाळी ही इमारत अत्यंत भव्य व सुंदर होती. आता ती बरीच पडली आहे. येथूनच ती पहा बारादरी, त्या धान्याच्या कोठ्या आणि दारुगोळ्याची कोठारे. आता चढण चढूया. चढण हळूहळू अवघड होते आहे नाही का? खाली पहा, खालची माणसे किती लहान दिसत आहे नाही? अगदी मुंग्यांसारखी. हां, थांबा, आता आपण या बोळाच्या तोंडाशी आलो. येथून आत भुयारी रस्ता असेल असे वाटले देखील नव्हते नाही का आपल्याला?
ही अंधारी वाट आहे बरे, जपून या, कुणी भिवू नका, माझ्या मागे या. बॅटरी विजेरी आहे मजजवळ, तिच्या प्रकाशात चालत या. या अंधाऱ्या वाटेला लागून जे दोन रस्ते आहेत ना, त्या फसव्या वाटा आहेत. शत्रू चुकून या वाटेने आलेच तर त्यांना सरळ कडेलोट होईल. घाबरू नका. आता या वाटा आतून बंद केलेल्या आहेत. आता भुयार संपले. जिन्याच्या वरच्या बाजूला लोखंडी पत्रा उभा करून ठेवलेला आहे ना, त्याला तवा म्हणतात. चुकून माकून शत्रू फसव्या वाटा चुकून इथे आलाच तर या भुयारांच्या तोंडावर हा तवा ठेवत आणि त्यावर खूप विस्तव पेटवत. त्यामुळे शत्रूला वर येता येत नसे व तो भुयारातच गुदमरून जाई. भुयाराची लांबलचक वाट चालून आल्यावर किती दमल्यासारखे वाटते नाही? थोडे थांबा, ती पहा, हिचे तोंड मेंढ्यांसारखे आहे म्हणून हिला मेंढा तोप म्हणतात. ती पलीकडे दोन टाकी दिसत आहेत, त्यांची नावे आहेत कवटी टाके आणि मोती टाके. मोठ्या थोरल्या खडकांच्या आत थंड आणि स्वच्छ अशा पाण्याचा साठा आहे तिथे. पाण्याची खोली पाहूनच छाती दडपते, पण या टाक्यांचे पाणी मात्र गोड आणि थंडगार आहे हो. पोटभर पाणी प्यायल्यावर किती ताजेतवाने झाल्यासारखे वाटते. समोर पादुका आहेत ना, त्या जनार्दन स्वामीच्या आहेत. ते संत एकनाथांचे गुरु होते. जनार्दन स्वामींची समाधी येथेच आहे. आणि पलीकडे जे इटुकले गाव दिसते तेच दौलताबाद. एकेकाळचे राजधानीचे वैभव आज लोपले आहे, मात्र देवगिरी आजही त्या प्राचीन वैभवाची साक्ष देत उभा आहे. असा हा श ने पोहनेरकर यांचा धडा देवगिरी. तुम्हाला हा धडा आवडलाच असेल. तुम्ही तुमच्या आठवणीतील धडा किंवा कविता तसेच तुमच्या प्रतिक्रिया मला कॉमेंटद्वारे सांगू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.